छत्रपती संभाजीनगर शहरातील जळगाव रोडवर हर्सुल येथे एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने तरुण जागीच ठार झाल्याची घटना बुधवारी रात्री 9:30 ते 10 वाजेच्या दरम्यान घडली आहे. हर्सुल पोलिसांनी ही माहिती दिली असून मयत तरुणाची अद्यापही ओळख पटलेली नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 9:30 ते 10 वाजेदरम्यान रस्त्याने पायी चाललेल्या एका 25 वर्षीय तरुणाला भरधाव अज्ञात वाहनाने उडवले. या अपघातामध्ये तरुण गंभीर जखमी झाला. जास्त रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या तरुणाजवळ मोबाईल आणि आधार कार्ड किंवा इतर कोणतेही ओळखपत्र आढळून आले नाही. अपघातानंतर अज्ञात वाहन घटनास्थळाहून पसार झाले. या वाहनाचा शोध सुरू असल्याचं हर्सुल पोलिसांनी सांगितलं. जखमी तरुणाला घाटे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. तरुणाचे वय अंदाजे 25 वर्ष असून त्याच्या अंगात भुरकट हिरव्या रंगाचा शर्ट आणि जीन्स आहे. या तरुणाचा रंग काळा सावळा तर दाढी वाढलेली आहे. या वर्णनाची व्यक्ती ओळखीची असल्यास हर्सुल पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलं. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शेख शकील हे करत आहेत.